शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आपण आलो आहोत आमच्या मक्याच्या शेतामध्ये. आपले हे मक्याचं जे पीक आहे आज बरोबर दोन महिने झाले त्याला. एकोणीस जुलैची त्याची लागण होती. आपण लागणीचा व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेला आहे आणि हा आज आपण बरोबर दोन महिन्यानंतर आलो आहे. जर आपण पाहताय आता मी जरा मक्यात थोडं आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. तर ही हाईट बघा, हाईट मित्रांनो, माझ्या हाईटच्या अगदी हात वरती केला तरीही त्याला मका लागत नाही आहे, त्याच्यासुद्धा वरती हाईट गेलेली आहे. आणि जर आपण पाहिलं इकडे हे कणसं हार म्हणजे हार्वेस्टिंगसाठी सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे एका झाडाला दोन, प्रत्येक झाडाशी एक दोन एक दोन कणसं लागण्यास सुरुवात झालेली आहे. हे पहा मित्रांनो, आणि वरती तुरा टाकलेला आहे. म्हणजे आज बरोबर दुसरा महिना सुरू झालेला आहे मित्रांनो आणि एवढा छान मक्याचा रिझल्ट रिझल्ट आलेला आहे. आपण ही एकूण साडेतीन एकर मका केली होती आणि मी तुम्हाला आता संपूर्ण फिरून थोडी दाखवतो. हे पहा मित्रांनो, हे कणसं पहा, जवळजवळ प्रत्येक झाडाला दोन तुम्हाला कणसं बघायला मिळायला लागलेले आहेत. हे पहा, एक दोन, हे पहा पोगं प्रत्येक मकेला सुटलेले आहेत. आणि आपण हाईट जर पाहिली त्याची तर दहा फूट मकेची हाईट गेली म्हणायला हरकत नाही मित्रांनो. हे पहा मित्रांनो, एक दोन, एक दोन, हे पहा इकडे एक दोन. ज अजून आता जस्ट हे हार्वेस्टिंगची फर्स्ट स्टेज आहे मित्रांनो आणि एवढा छान रिझल्ट आहे. हे पहा, एक दोन, हे पहा मित्रांनो, पूर्ण मकेमध्ये जर मी उभा राहिलो, आता बांधावरती उभा आहे, तर ही साईज मके हाईट दिसते पहा मित्रांनो. आणि आता आपण पुढे तसंच जाऊयात असे छानपैकी. आणि आपण जास्त पातळी मका केलेली नव्हती आणि जास्त दाटही मका केलेली नव्हती, म्हणजे पिकासाठीच आपण मका केलेली आहे मित्रांनो. आणि मस्तपैकी नियोजन असल्यामुळे एकदम छान अशी मका आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही हे पहा मित्रांनो, एक दोन एक दोन एक दोन एक दोन, हे पहा, एक इथं आहे, एक इथं आलेलं आहे. हे पहा मित्रांनो, हे एक इथं आहे, एक इथं आहे. हे पहा, एक इथं कणीस लागलेलं आहे, हे एक कणीस लागलेलं आहे. म्हणजे जवळजवळ नऊ एक सत्तर ते ऐंशी टक्के मकेला दोन दोन कणसं लागले आहेत. तर हे जर आपण पाहिलं जरा, हे पहा, एक इथं कणीस आहे, हे झाड पहा, हे एक आहे, हे दुसरं आहे आणि हे तिसरं आहे. जवळजवळ तीन तीनसुद्धा कणसं लागलेले आहेत. हे पहा, एक दोन, एक दोन तीन. हे पहा, ह्या जे बाहेरच्या साईड जी मका आहे त्याला अक्षरशः तीन तीन कणसंसुद्धा लागलेले आहेत. हे पहा, एक दोन, एक दोन, एक दोन. प्रत्येक प्रत्येक झाडाला आपण जर पाहिलं तर दोन कणसंही लागलेले आहेत आणि दोन्ही कणसांची वाढ अतिशय चांगली आहे मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आता आपण रानाच्या सेंटरला आलेलो आहोत. हे असं आपलं मकेचं पीक आहे. हे पहा, दहा फूट सरासरी हाईटचे हे मका आलेले आहे. हे संपूर्ण असे पीक आहे मित्रांनो. आणि हार्वेस्टिंगचं अतिशय छान असं दोन दोन तीन तीन कणसं मक्याचे लागलेले आहेत. उत्पन्नाची चांगली अपेक्षा मला यातून आहे. आपण पाहू शकता. आता पुन्हा एकदा मी हे पहा, एक दोन तीन चार, एका झाडाला चार चार कणसं, विश्वास बसणार नाही पण लागले आहे मित्रांनो. हे पहा, एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, प्रत्येक मकेला दोनपेक्षा जास्त कणसं लागले असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो. आणि अजून आज बरोबर साठ दिवस झाले आहेत मकेला. आजपासून बरोबर अजून जवळजवळ हे चाळीस ते पन्नास दिवस मका राहणार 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 मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये हे मक्याचे कणीस डेव्हलप होऊन चांगलं दर्जेदार पीक आपल्याला मिळणार आहे. तर हा माझा जो प्रयोग आहे हे पाहतो मित्र मित्रांनो, हा कसा वाटला तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद.